देवळालीच्या तोपखाना शाळेत तोपची दोन हजार पंचवीस या वार्षिक सरावाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले भारतीय लष्कराच्या तोपखाण्याच्या आढावा घेणारा हा सराव आधुनिक तंत्रज्ञान आणि स्वदेशी उपकरणांवर आधारित होता यामध्ये तोपखाण्याच्या विविध प्रकारच्या शस्त्रांचे आणि अग्निशक्तीचे प्रभावी प्रात्यक्षिक सादर करण्यात आले या कार्यक्रमाचे नेतृत्व भारतीय लष्कराचे महत्वाचे अधिकारी जनरल नवनीत सिंग सरणा यांनी केले लष्करातील वरिष्ठ अधिकारी नागरी प्रशासनाचे प्रतिनिधी तसेच नेपाळ बेल्जियम झेक भारतीय लष्कराच्या तोपखाना तंत्रज्ञानाची ओळख जागतिक स्तरावर झाली तोपचे दोन हजार पंचवीस मध्ये विविध प्रकारच्या प्रगत तोपखान्यांच्या प्रणालीचे प्रदर्शन झाले यामध्ये के नाईन वज्र धनुष्य अल्ट्रा एकशे पंचावन्न एम एम ट्रॅक्स्ट आणि प्रणाली यांचा समावेश होता यात प्रगत तोपखाण्याच्या मदतीने लष्कराच्या वापर करून लष्कराची सज्जता अधोरेखित केली आहे या सर्वात स्वयंचलित ड्रोन आणि प्रगत सेन्सर सिस्टमचा प्रभावी वापर करून शत्रूच्या ठिकाणावर अचूक हल्ले कसे करता येतात याचे प्रत्यक्षिक सादर करण्यात आले यामुळे युद्धभूमीवर तंत्रज्ञानाचे उपयोगाचे महत्वाखित झाले भारतीय लष्कराच्या आत्मनिर्भरतेचे एक उत्तम उदाहरण ठरले या कार्यक्रमाने आत्मनिर्भर भारत उपक्रमाला अधिक चालना मिळाली आहे भारतीय लष्कर स्वदेशी शस्त्रांच्या वापरावर भर देत आहे ज्यामुळे देशाच्या संरक्षण उत्पादनात स्वावलंब वाढत आहे या सर्वात वापरलेली भौतिक उपकरणे या सर्वात वापरलेली भौतिक उपकरणे आणि तंत्रज्ञान हे स्वदेशी निर्मित होते ज्यामुळे देशाचे संरक्षण क्षेत्राच्या ने भारतीय लष्कराच्या प्रगत आणि त्यांच्या कार्यक्षमतेचा आढावा दिला यामुळे लष्कर कोणत्याही प्रकारच्या युद्ध किंवा आव्हानांना सामोरे जाण्यास तयार असल्याचे स्पष्ट झाले तोफखान्यांची मारक क्षमता अचूकता तसेच स्वयंचलित तंत्रज्ञानाच्या मदतीने भारतीय लष्कर आता अधिक प्रभावी बनले आहे हा सराव भारतीय लष्कराच्या तोफखान्याच्या युद्ध कौशल्याचा आणि नवीन उपकरणांचा प्रभावी वापर कसा करावा याचा उत्कृष्ट नमुना ठरला केवळ शस्त्रांची ताकदच नव्हे तर ती वापरण्याची योग्य रणनीती आणि शिस्तबद्धता यामुळे भारतीय लष्कराची जागतिक स्तरावर प्रशंसा झाली टोपची दोन हजार पंचवीस हा फक्त एक सराव नव्हता तर भारतीय लष्कराच्या प्रगत क्षमतांचा आणि स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित सामर्थ्यांचा ठळक पुरावा होता यामुळे देशाच्या संरक्षण क्षेत्राला एक नवी दिशा मिळाली आहे भारतीय लष्कराच्या आत्मनिर्भरतेचा आणि तंत्रज्ञाना उपक्रम भविष्यातही संरक्षण क्षेत्रात मोठे योगदान देईल भारतीय लष्कराच्या या सरावाने देशवासियांचा अभिमान वाढला आहे आणि देशाच्या संरक्षण व्यवस्थेला भक्कम आधार मिळाला आहे एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक